अविनाश दादा नमस्कार.
नमस्कार दादा, जय शिवराय, जय श्रीराम.
जय श्रीराम भाऊ.
हा बोला.
आज सव्वीस जानेवारी रोजी आज बाजार कसा होता म्हशींचा?
बाजार चांगला होता दादा.
चांगला होता का?
हा,
आज गिरेक बिरेक कसं होतं?
गिराईक चांगलं होतं. माल चांगला असलं गिराईक चांगलं राहणार असं आहे.
चांगलं होतं का? बरोबर, एकच नंबर.
आपल्याकडे माल क्वालिटीचा राहतो.
माल चांगला असलं गिराईक तर असतंच.
हा,
दादा आज माल किती होता?
आपल्याकडे एक्केचाळीस म्हशी होत्या सगळे.
सगळ्या एक्केचाळीस म्हशी होत्या दावणीला.
हा हा दावणीला सगळे एक्केचाळीस, सहा सहा पाच पाच महिन्याच्या गाभण होते.
सहा सहा पाच पाच महिन्याच्या गाभण म्हशी होत्या.
हा, काही चारशे निघले त्याच्यात.
हा, आणि आता किती दावणीला?
आता आपल्याकडे एक अठरा म्हशी राहिल्या.
अठरा म्हशी. भाकड आहे का या?
हा, सगळ्या पाच सहा सात महिन्याच्या गाभण म्हशी,
पाच सहा सहा महिन्याच्या.
गाभण म्हशी सगळ्या भाकडा आहे. आपल्याकडे जनेल माल भेटतो, वेल्याला भेटतो, म्हशीमधले सगळे प्रकार भेटतो, वगैरे भेटत आहेत.
हा हा,
जो लागन तो माल आपण घेऊन येतो, गिऱ्हाईक जसं सांगा तसं.
जसं सांगाल तसं.
हा, हे आपल्या तिकडे पार्टनर म्हणलं तरी चालन. हे आपल्या तिकडे घ्यायला हे करते, मदत करते.
पार्टनर आहे काय या? हरियाणा हरियाणाकडं खरेदी खरेदी करता का आणि इकडं तुम्ही विक्री करता?
हा, हरियाणाचे खुद्द. हा, इकडे आम्ही विक्री करतो, आम्ही पण राहतो तिथं. हा, पार्टनर ह्या हप्ते आले की येत नाही.
पार्टनर आहे तुमचे. नाव सांगा तुमचं. तुमचं नाव काय?
नाव सांग,
रिजवान.
इजबान.
हाँ,
आडनाव काय तुमचं?
पुरा नाम बता दे रहा
पुरा नाव?
रिजवान कुरेजी,
इजबान कुरेशी,
किधर के.
आगरा.
आग्रा से.
हा,
आता या दावणीला म्हशी यांच्या किमती सांगा मला, नाही का? इकडे या तुम्ही. अविनाश दादा, आता पूर्ण म्हशी किती या?
आता या अठरा म्हशी दादा, ही म्हैस आहे, ही साडेपाच महिन्याची गाभण आहे, पाच महिन्याची पक्की धरायची.
हा, पाच महिन्याची पक्की धरायची.
हा, ही प्युअर मुर्रा म्हैस आहे, प्युअर हरियाणा आहे, डॉलर म्हैस, हिला एक नंबर बाजार डिमांड आहे.
एक नंबर म्हैस आहे मित्रांनो.
इकडे पहा, लांबलाचा पुची पुरी म्हैस आहे, चौदा लिटर दूध देणे म्हैस.
चौदा लिटर गॅरंटेड.
हा, गॅरंटेड. परत बोलले तर परत पण माग घेणार आहे मी.
परत मागून घेणार. हा, नाही दिलं तर.
हा, माग पण घेणार. हा, ही म्हशीची किंमत सांगायला सत्तर हजार आहे भाऊ.
ही दुसरी सांगायला सत्तर हजार रुपये किंमत आहे.
हा, या वरात बसलं तर पासष्ट बासष्ट पर्यंत होऊन जाईल.
बासष्ट हजार रुपये किंमत होऊन जाईल हिची.
हा, होऊन जाईल फायनल. आता ही एक म्हैस आहे, ही साडेसहा महिन्याची म्हैस आहे, सहा महिने पक्का गाभ धरा.
ही एक म्हैस आहे, सहा साडेसहा महिन्याची गाभण आहे का?
हा, साडेसहा महिन्याची, सहा महिने पक्का धरा.
हा, सहा महिन्याचं पक्का धरा तुम्ही. हिची काय किंमत होईल?
तिचे सांगायला पंच्याहत्तर हजार आहे, पण सत्तर हजार, दोन कमी सत्तर हजारापर्यंत म्हैस मोठी आहे.
म्हैस मोठी आणि वेत किती हिचा आता?
हा, हिचं दुसऱ्या वेताची म्हैस आहे. आपल्याकडे दुसऱ्या तिसऱ्या वेताची म्हैस सगळ्या कवळ्या, सगळ्या कवळ्या म्हशी भेटल्या.
दुसऱ्या तिसऱ्या व्याताच्या सगळ्या म्हशी. हा, आता ही पुढची म्हैस उभं,
ही सुद्धा दुसऱ्या वेताची म्हैस आहे, तिचे सांगायला पंच्याहत्तर हजार रुपये.
हिचं काय सांगताय? पंच्याहत्तर हजार रुपये.
हा हा, ही म्हैस आहे, हिचे सांगायला पंचावन्न हजार रुपये.
ही पाच महिन्याची गाभण आहे का?
थोडी दुबळी आहे, तिसऱ्या वेताला म्हैस पंचावन्न पंचावन्न.
पंच्याण्णव हजार. पंचावन्न पंचावन्न.
हा, दुबळी म्हैस थोडी, मीडियम क्वालिटीची.
दुबळी म्हैस आहे आणि मीडियम क्वालिटीची म्हैस. दुधाला कधी चालली?
दुधाला चालन ती बारा लिटर भाऊ, दहा ते बारा लिटर.
बारा लिटर, दहा ते बारा लिटर.
हा, ही कवळी म्हैस.
ही भाऊ
म्हशी सांगायला पासष्ट हजार रुपये.
सांगायला पासष्ट आहे.
हा, व्यवहारात बसलं चार पाच हजार मागं पुढं होईल.
वेत किती हिचा आता?
तिचं दुसरं वेळ आहे.
किती दुधाला कसं चालली?
दुधाला त्याला भाई दहा लिटर.
दहा लिटर चालेल.
हा,
दहा लिटर दुधाला चालेल मित्रांनो म्हैस पहा. दादा ही समोरची
ही साडेसात महिन्याची गाभण म्हशी, सात महिन्याची पक्का गाभ धरू.
सात महिन्याची गाभण आहे.
हा, तिचे सांगायला भाऊ सत्तर हजार रुपये.
काय ऑफर याची? सत्तर हजार रुपये सांगायला आहे.
हा हा, तिला पासष्ट हजारापर्यंत देऊ आपण.
काय होईल हिची? पासष्ट हजारापर्यंत देऊन टाकू.
हा, देऊन टाकू.
हिचं काय सांगताय?
तिचे सांगायला पन्नास हजार रुपये भाऊ.
हिचे सांगायला पन्नास हजार रुपये किंमत आहे.
थोडी दुबळी अंगावर.
अंगावर आहे.
हा, थोडी गाडी तिला लागलं, घासलेली ती थोडी.
हा हा दहा लिटर दूध दिली.
ही दहा लिटर दूध देईन. हा, ही प पंचेचाळीस हजाराला देऊन टाकू आपण.
फक्त पंचेचाळीस हजार रुपये किंमत आहे.
पंचेचाळीस हजारात.
किती महिन्याची गाभण आहे?
ही साडेचार महिन्याची गाभण आहे.
साडेचार महिन्याची गाभण आहे.
गाभण आहे.
फक्त पंचेचाळीस हजार रुपये.
हा
चाळीस एक हजार पण होईल का?
हा, देऊन टाकू ना.
देऊन टाकू.
आपल्या चॅनल मार्फत देऊन टाकू.
देऊन टाकू. चाळीस हजार रुपयाची म्हैस.
एक म्हैस
हिचं काय सांगताय?
तिची किंमत आहे सांगायला भाऊ पंच्याहत्तर हजार रुपये.
पंच्याहत्तर हजार.
हा, ही सत्तर हजार एकाहत्तर हजारापर्यंत देऊ. म्हैस मोठी म्हैस आहे.
किती पिळेले मागच्या वेळात?
हिला तेरा लिटर पिळलेलं आहे, चौदा लिटरच्या गॅरंटी देऊ आता.
तेरा लिटर पिळलेलं आहे मित्रांनो. चौदा लिटरच्या गॅरंटी देणार आहे.
हे पहा, खाली पहा,
पहा मित्रांनो,
प्युअर हरियाणाची म्हैशी ही जोडपा.
मै म्हैस म्हणजे म्हैस आहे, एकच नंबर आहे.
हा, एक म्हैशी.
ही एक म्हैस आहे.
हा, कवळ्या म्हशी भेटतील तुम्हाला सगळ्या आपल्याकडे. दुसऱ्या, हा, दुसऱ्या तिसऱ्या हे सगळा आपला माल राहतो.
सगळ्या कवळ्या. दुसऱ्या तिसऱ्या व्याताच्या म्हशी या.
हा, त्याच्या पलीकडे आपल्याकडे वेलेल्या म्हशी राहत्या जनेल.
वेलेल्या पण म्हशी आहे. भाकड म्हशी धावण आहे आपली.
हा, भाकरी इकडे भाकड म्हशी जाव वगैरे म्हशी गाई पण भेटायचं आपल्याला, जशी मागणी असेल तशी गाई पण आणून देतो आपण.
वाघारी लागल्या वाघारी आहे, गाई आहे, गाय म्हशी आहे. हा, आता या समोरच्या म्हशीचे काय सांगताय?
तिचे सांगायला सत्तर हजार रुपये.
सत्तर हजार रुपये.
हा,
किती वेळात आहे आता? दुसऱ्या तिसऱ्या हाताची.
नाही तिसऱ्या त्याची होती. हा, दुधाला बारा ते लिटर दूध देईन ती.
दुधाला बारा लिटर.
हा,
आता ही बसलेली
ही बसलेली आता हे लांबून आलेला माल आहे. सकाळी गाडी उतरली, थोडा आराम करू राहिले. तर या जोडी सांगायला एक लाख तीस हजार रुपये, पासष्टचा भाऊ.
पासष्टचा भाव आहे.
हा, समोर समोर आले एक दहा एक पंधरा पर्यंत देऊन टाकू.
एक लाख दहा पंधरा पर्यंत देऊन टाकायचा जोडा.
हा, देऊन टाकू. हा, देऊन टाकायचं.
दुधाला दहा बारा लिटर चालतंय.
हा, दहा बारा लिटर चालतं. अंगाला सडाच्या सगळ्या बोली, चारा नाही खाल्ला त्याच्या बोली नाही.
पाच पाच महिन्याची गाभण आहे का?
हा, नाही एक ही पाचशे ही सहाशे.
ही पाच महिन्याची नाही, सहा महिन्याची गाभण आहे. हिचं काय सांगताय?
तिचे सांगायला सत्तर हजार रुपये.
सत्तर हजार रुपये किंमत आहे.
यावर बसलं मागं पुढं करू.
हा
हे सगळं आपला माल राहतो. तुम्हाला जसं लागेल तसं माल भेटन, गॅरंटेड माल भेटन.
हा
आपल्या चॅनलमध्ये अजून कमी होईल.
हा भाऊ, आणि दुधाच्या म्हशी घेण्यामध्ये आणि भाकड म्हशी घेण्यामध्ये काय फरक आहे आणि फायदा कसा होईल शेतकऱ्यांना?
भाकड म्हशी जर भाकड म्हशी जर घेतल्या शेतकऱ्याला अजून मुनाफा भेटतो.
हा
आता तुम्ही वेलेली म्हशी घ्यायला गेले बाजारात, आता जनेल म्हैस ही म्हैस तुम्हाला एक दहा एक पंधराला घ्यावं लागेल, बारा लिटरची म्हैस चांगली क्वालिटीची, दुसऱ्या तिसऱ्या वेताची.
हा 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 बरोबर बरोबर. हा दुसऱ्या दुसऱ्या
आता ही म्हैस तुम्हाला साठ हजाराला देऊ राहिली.
साठ हजाराला देऊ राहिले.
सत्तर सांगा तो साठ बासष्ट हजाराला काय यावर झाला तो झाला.
हम्म
आम्ही परत बोली जर म्हणलं तर नव्वद पंच्याण्णव हजाराला माग घेतो.
नव्वद पंच्याण्णव हजारला परत घेतो मागं.
हा, माग घेतो. हा, आणि आम्ही उचूक विकणारच आहे ते.
हा
आम्ही तबीला पिळत होत नाही.
हा
एखाद्या आमच्याकडे वेलेल्या म्हशीला गिरायक त्यांना देऊ दोन चार हजार नाव भेटला देऊन टाकतो आम्ही.
बरोबर.
मग शेतकऱ्याकडे जर चारा असला तर तिने गाभण म्हशी घेणे आणि त्यांच्या वातावरणात सूट होते हरियाणाच्या म्हशी.
हा. हा बरोबर. कुठं पण मध्ये.
हा, केव्हा सूट होते? दोन चार महिने आपले एकदम दो एक आठ दिवसात सूट होते, पण पंधरा दिवस जरा सूट झाले की तुम्हाला नफा ना पाच हजार रुपये महिन्याप्रमाणे नफा ना त्या म्हशीत.
हा बरोबर आहे. आणि ज- व्यायला आले होते ते फायदाच करून देणार.
वेळेला आल्यावर पण तुम्हाला अंदाज येतो पुढच्या टप्प्यात किती म्हशी टाकायच्या किती नाही, असं थोडा अंदाज पण येतो हरियाणाच्या म्हशीचा.
हा
याच्यात पण दोन तीन बाजार राहते,
व्यायला आले विकू शकता आणि पैसे कमवू शकता चांगले.
पैसे राहते ना एका म्हशी मागं तीस चाळीस हजार रुपये मुनाफा राहतो. आणि म्हणते डबल होते, डबल पैसे नाही होत, शंभरातले एक म्हशी डबल होते.
बरोबर आहे. लोक लोक आठ आठ दहा दहा घेऊन जात्या गिराईक.
हा, पण काही लोक फसवण्यासाठी सांगत आहे याचे डबल होते, डबल होत नाही पैसे म्हशी लोक, त्याला पण मेहनत आहे भरपूर.
हा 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 डबल नाही.
सरासरी तुम्ही सत्तरची म्हैस घेतली, तिची एकदा एक पाच हजार रुपये होते, तीस चाळीस हजार रुपये मुनाफा होणार तुम्हाला चारा पाणी जाऊन.
हा बरोबर आहे.
असं तोटा नाही भाकड म्हशी.
असं शेतकऱ्याला दोन पैसे उरत्या भाकडमध्ये, असा फायदा आहे.
हा, शेतकऱ्याला दोन पैसे भेटतात भाकडमध्ये फायदा. वेलेल्या म्हशी ज्याला असं राहते नजर चाला क्वालिटीवर.
हा, आज बजेटवर राहतं जास्त त्याच्या जास्त त्याच्या बजेट होय.
हा, असं. हा,
आता ही समोरच्या म्हशीचे काय सांगताय?
तिचे सांगाल भाऊ सत्तर आहे, सत्तर हजार रुपये तिसऱ्या त्याची.
सत्तर आहे का? तिसऱ्या व्याताची आहे का? सत्तर हजार रुपये किंमत आहे. दुधाला किती पिळेल आहे?
ही भाऊ साडे अकरा लिटर अकरा लिटर पिळलेली ते गोठ्यामध्ये.
अकरा लिटर पिळलेली आहे.
हा,
आणि ही
ही दुसऱ्या हाताला भाऊ.
दुसऱ्या याताला आहे.
हा, हिची पण सत्तर हजार.
किंमत काय हिची?
ही कवळी म्हैस आहे, लांब लचक मोठी म्हैस आहे पण.
स स मोठी म्हैस आहे.
हा,
द्या घ्यायची काय होईल हिची शेवट?
द्या घ्यायची ते पासष्ट हजाराला देऊन टाकू भाऊ.
पासष्ट हजाराला देऊन टाकू.
अजून लागला तर इकडे पण माल आहे आपल्याकडे, माल भरपूर होतो आपल्याकडे.
हा इकडं माल आहे भरपूर आहे. हा पूर्ण भाकड माल आहे हा.
हा, आपल्या गोठ्यावर आडमध्ये माल राहतो.
आता एवढ्या किमती सांगणं काय शक्य नाही आहे, पण अं, माल बघा मित्रांनो, माल भरपूर आहे.
हा, माल भरपूर आहे,
म्हणजे आपल्याला बोलून उरणार नाही एवढा माल आहे.
भरपूर माल आहे, माल लय माल लय मालाचं नाही जी गिरायकाला एका टायमाला पन्नास म्हशी पाहायला भेटते ना आपल्याकडे, वगैरे शंभर पाहायला भेटते.
हा हा शंभर पाहायला भेटतील.
हा, एच एफ गाई लागले तर एच एफ गाई पण देतो आपण,
गाई मिळतील, म्हशी मिळतील, वगारे मिळतील, भाकड म्हशी मिळतील.
सर्व भेटल. आपला गोट आहे, तबीला आहे, आपण काय लोकांचा माल दाखवत नाही.
म्हशीमध्ये जास्ती तुमचं व्यापार आहे, मोठा व्यापार आहे म्हशींचा.
हा, म्हशीला जादा आपल्याकडे मागणार नाही आपण. हा, लोकांचा माल दाखवत नाही आपण.
हा
यो यांचा माल आहे घ्या, आम्ही आमचाच माल दाखवणार.
बरोबर आहे,
आमचा माल असला तर आम्ही गिरायकाला ह्यो आमचा माल आहे. बाजारात आलं गिराईक पुढं माल घेता तरी काही अडचण नाही, आपण त्यांच्या माग घेणार नाही, काही नाही.
काही अडचण नाही.
आपल्याला टाईम राहत नाही, आपल्याला राहतो माल जादा.
पूर्ण माल बघा मित्रांनो, इडून तिडून माल आहे, पूर्ण भाकड म्हशी आहे. दादा ही हिचे काय सांगताय शेवटचे?
हिजे सांगायला ऐंशी हजार रुपये भाऊ, ही मोठी भाकडी ऐंशी हजार रुपये.
सांगायला ऐंशी हजार आहे. ऐंशी हजार रुपये सांगायला किंमत आहे. पहा मित्रांनो, मोठी म्हैस आहे. किती वेळातच म्हैस आहे ही?
ही तिसऱ्या त्याची माहिती आहे, चौदा लिटरच्या गॅरंटी देणार.
चौदा लिटरची गॅरंटी देणार.
आपल्या यावर केवढ्याला होऊ आपण चाळीस हजार रुपये देणार मालकाला, जादा मागं घेणार.
हा चौदा लिटर बोलीत देणार म्हैस.
हा हा, सहा महिन्याची.
सहा महिने किती? सहा महिन्याची गाभण आहे. पहा मित्रांनो, पूर्ण भाकड म्हशीची दावण आहे मित्रांनो. आता भाकड म्हशी पूर्ण किती बोलले तुम्ही?
आपल्याकडे बेचाळीस म्हशी होत्या आजच्या लावून, आता अठरा म्हशी राहिल्या.
हा, अठरा म्हशी, पूर्ण अठरा भाकड म्हशी आहे.
हा, इथं काही इथं काही. हा, आणि गिराईक चालूच आहे. हे पहा, गिराईक चालू आहे समोर.
हा, आडेवारी आले तर जास्ती फायद्यात पडेल शेतकऱ्यांना.
काय काय वेळेस आम्ही हरियाणात राहतो, काय वेळेस इथं राहतो, असं मग तो घोटाळा होतो गिरायकाचा.
हा हा,
आम्ही तिकडे असल्यावर काही वेळ तिकडे फोन लागत नाही, असं मग काही लोक मग गिरायकाची हुका चूक होती, असं होतं ना.
बरोबर आहे. हा,
गुरुवारी आले ना, गुरुवारी आम्ही इथं राहतो.
गुरुवारी या, शुक्रवारी या, मुक्कामी राहायची व्यवस्था करू आणि बाजारात फिरून घेतले तर फिरूनही मिळतील.
हा, गुरुवार शुक्रवार आम्ही घोडेगाव. हा, राहायची खायची आपल्या तबेल्यावर चार रूम आहे. हा, मोठा बाजार आहे मग एकदम.
कोणाला तुमच्या मार्फत म्हशी घ्यायच्या असेल तर त्या पण करून देऊ आपण व्यवहार.
नाही, आपण गिरायकाला डायरेक्ट म्हणतो बिंदास बाजार फेंडा, व्यापारी आपण आपण काय कुणा मागे हिंडत नाही.
आपला आपला तर व्यापारच आहे.
जर गिरायकाने जर घेतली, जर त्याला काही बोलीत राहायचं, त्या टायमाला मी गिरायकाच्या मध्ये येतो.
हा,
गिरायक कुठे हिंडू शकेल.
बघू शकता ही पूर्ण त्यांची भाकड म्हशीची दावण आहे. अशा प्रकारचे जर भाकड म्हशी तुम्हाला घ्यायची असेल अविनाश भाऊ यांना संपर्क करा. अविनाश शेठ, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा पूर्ण.
माझं नाव अविनाश विजय वैरागर, राहणार घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर.
हा
मोबाईल नंबर सांगता दादा?
त्र्याऐंशी नव्वद अठ्ठ्याण्णव एकोणसत्तर एकाहत्तर.
हा, अजून एक आहे का?
हा एक नंबर म्हणजे त्यांचाच नंबर दिला, माझा नंबर लागत नाही तिकडे असल्यामुळे काही वेळेस. माझा एक नंबर घ्या, अठ्ठ्याऐंशी तीस चोपन्न बावीस तेवीस.
हा, काही वेळेस. हा,
हे आमचे बंधू.
पण यांच्या यांच्या संपर्क यांच्या नंबरवर करू शकता.
हा, दोन नंबर दिले आम्ही.
नाही उचलला तर दोन्ही नंबरापैकी जो उचलाल त्याच्या फोन नंबरवर फोन करा. अशा प्रकारचे आपल्याला म्हशी मिळून जातील फुल गॅरंटीमध्ये. धन्यवाद.